नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गणेश उत्सव निमित्त नागरिकांना मिळणार मोफत आनंदाचा शिधा, या दिवशीपासून होणार वाटप. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आनंदाचा शिधा वाटपासाठी सरकारची मोठी घोषणा. गणेश उत्सवानिमित्त राज्यातील नागरिकांना सरकारकडून खास आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे गेल्या दोन महिन्यापासून बंद असलेला हा शिधा वाटप आता सुरू होणार आहे. मित्रांनो, या उपक्रमासाठी सरकारने जवळपास पाचशे बासष्ट कोटी रुपयाची मंजुरी दिली आहे. याबद्दलचा शासन आदेश राज्यातील अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने काढला आहे. मित्रांनो, आनंदाचा शिधा कसा मिळणार? गणेश उत्सव सणानिमित्त हा आनंदाचा शिधा नागरिकांना पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत ई पास प्रणालीद्वारे मिळणार असून त्यासाठी केवळ शंभर रुपये द्यावे लागणार आहेत. या माध्यमातून दारिद्र्य रेषेखालील केशरी शिधापत्रिका असणाऱ्या नागरिकांना सवलतीच्या दरात आनंदाचा शिधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, देण्यात येणाऱ्या आनंदाच्या शिध्याची माहिती काय आहे आपण सविस्तर बघूया. नागरिकांना यंदा एक किलो चना डाळ, साखर व एक लिटर सोयाबीन तेल असा आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. मित्रांनो, कोणाला मिळणार आनंदाचा शिधा? राज्यातील अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकांना या आनंदाचा शिधाचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील केशरी रेशन कार्ड असणाऱ्या सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्यात येणार आहे. एकूण सुमारे एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिक धारकांना हा आनंदाचा शिधा वाटप करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आनंदाच्या शिध्याचा एकूण खर्च किती? आनंदाचा शिधा वाटप करण्यासाठी अंदाजे पाचशे त्रेचाळीस पॉईंट एकवीस कोटी आणि त्यासाठीचा इतर खर्च एकोणीस पॉईंट तीन कोटी खर्च असा एकूण पाचशे बासष्ट पॉईंट एकावन्न कोटी इतका प्रस्तावित खर्च करण्यास मान्यता मिळाली आहे. या खर्चामध्ये आनंदाच्या शिध्यासाठी लागणारा माल खरेदी करण्यासाठी आवश्यक असणारा कालावधी देखील कमी करण्यात आला आहे. गणेश उत्सव सणासाठी राज्य सरकारने आनंदाचा खास शिधा नागरिकांना देण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी जवळपास पाचशे बासष्ट कोटी रुपयाचा खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्यक्रम कुटुंब शिधापत्रिकासह दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना या शिध्याचा लाभ मिळणार आहे. या माध्यमातून राज्यातील एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार नागरिकांना लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.